तो IPS झाला त्यावेळेला तो मेंढ्या चारत होता, अशा हेडलाईन खाली बातम्या झळकल्या आणि रातोरात सगळ्या सोशल मीडिया साईट्सवर बिरदेव डोणे नावाचं हे पोरगं झळकायला लागलं. पण खरंच इतकं सोपं आहे का IPS होणं? आणि आपल्या तिसऱ्या प्रयत्नामध्ये बिरदेव डोणे नावाचं धनगराचं पोरग कशा पद्धतीनं IPS झालं हेच आपण आजच्या आपल्या लय भारी व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण अजूनही तुम्ही आपल्या लय भारी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, मी विवेक मिठारी आणि तुम्ही पाहताय लय भारी. कागल तालुक्यातलं यमगे हे 3-4 हजार लोकसंख्येचं गाव. या गावामध्ये धनगर समाजामध्ये एका मध्यमवर्गीय कुटुंबामध्ये बिरदेवचा जन्म झाला. वडिलांचं जेमतेम 10वी पर्यंतचं शिक्षण झालेलं आहे आणि वडिलांना त्यानंतर सैन्यामध्ये भरती व्हायचं होतं, पण त्यांचं हे स्वप्न पूर्ण झालं नाही आणि त्यांचं हे स्वप्न बिरदेवच्या मोठ्या भावानं पूर्ण केलं. पण बिरदेवच्या मोठ्या भावाचं स्वप्न होतं PSI होण्याचं आणि हे स्वप्न बिरदेवनं आपल्या तिसऱ्या प्रयत्नामध्ये पूर्ण केलं आणि PSI नव्हे तो IPS झाला. गावातल्या प्राथमिक शाळेमध्ये बिरदेव शिकायला लागला. चौथीपर्यंतचे शिक्षण अगदी चांगल्या पद्धतीने सुरू होतं आणि पाचवीमध्ये नवोदयसाठी त्यानं प्रवेश घेतला. नवोदय परीक्षेत यश मिळवायचं आणि तिथून पुढच्या शिक्षणाचा खर्च भागवायचा अशी त्याची इच्छा होती. पण दुर्दैवानं नवोदय परीक्षेमध्ये त्याला यश मिळालं नाही. त्याला खूप दुःख झालं. पण त्यानंतर आठवीच्या NMMS या परीक्षेमध्ये त्यानं यश मिळवलं आणि पुढच्या 3 वर्षाची शिष्यवृत्ती सुद्धा मिळवली. कुटुंबावर आर्थिक भार पडू नये म्हणून त्याला हे यश मिळवायचं होतं आणि त्यानं ते यश मिळवलं सुद्धा. वडिलांना पारंपरिक व्यवसायामुळे गावाबाहेर जायला लागायचं आणि त्यामुळे बिरदेवच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष व्हायचं. म्हणून बिरदेवच्या शिक्षकांच्या सांगण्यावरून वडिलांनी पारंपरिक व्यवसायाला फाटा दिला आणि गावात राहूनच ते शेती आणि त्याबरोबर इतर व्यवसाय करू लागले. त्यामध्ये गावात राहून सेंटरिंग काम सुद्धा त्यांनी केलं आणि 10वीमध्ये बिरदेवने 96% मार्क मिळवून घवघवीत यश मिळवलं. त्यानंतर 12वीचं आणि ग्रॅज्युएशनचं सुद्धा शिक्षण त्यानं पूर्ण केलं आणि दरम्यानच्या काळात त्याचा मोठा भाऊ सैन्यात भरती झाला. यामुळे घरावर पडणारा जो ताण होता आर्थिक, तो ताण कमी झाला आणि मोठा भाऊ बिरदेवच्या शिक्षणाची जबाबदारी घेऊ लागला. खरं सांगायचं तर बकरी राखत IPS अधिकारी झाला अशा हेडलाईन येत असल्या तरी सुद्धा त्या हेडलाईन खोट्या आहेत असं स्वतः बिरदेव सांगतो. कारण ग्रॅज्युएशन नंतर तब्बल 7 ते 8 वर्ष अथक परिश्रम घेऊन पुणे आणि दिल्ली सारख्या ठिकाणी जाऊन अभ्यास करून आपल्या तिसऱ्या प्रयत्नामध्ये बिरदेव IPS उत्तीर्ण झाला आणि 551व्या रँकने तो IPS झाला.
IPS झाला त्यावेळेला बिरदेव मेंढ्या चारत होता हे जरी खरं असलं तरी बिरदेवने IPS होण्यासाठी तब्बल 7-8 वर्षे केलेले प्रयत्न, त्याने जागवलेल्या रात्री ह्या विसरता येणार नाहीत. त्याचं कष्ट हे विसरता येणार नाही, ते झाकता येणार नाही, हे सत्य आहे. अनेक मुलाखतींमधून बिरदेवचा साधेपणा, मातीशी असणारी नाळ आणि व्यवस्थेत जाऊन अनेक चांगली कामे करण्याची इच्छा हे सगळं पाहून मन भरून आल्याशिवाय राहत नाही. बिरदेवनं मिळवलेलं हे सगळं यश विशेषतः ग्रामीण आणि धनगर समाजातील मुलांच्यासाठी प्रेरणा देणार आहे. बिरदेवचा हा सगळा प्रवास तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच लय भारी व्हिडिओसाठी आपलं लय भारी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.